नागीण या आजारावर उपचार काय आहे? नागीण रोगाबद्दल माहिती कमी आणि गैरसमज अधिक आहेत. नागीण हा जीवघेणा रोग आहे, पण योग्य काळजी घेतल्यास नागिनाचा प्रसार कमी केला जाऊ शकतो. या रोगावर योग्य वेळी उपचार करणे गरजेचे आहे आणि या रोगावरील उपचार काय आहे तर ते आपण आजच्या व्हिडिओतून बघूया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3 Fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघूया की नागिनावरती काय उपचार आहे. तर पहिला आहे, या आजारावरती नियंत्रण ठेवण्यासाठी गरम पाण्यात थोडे मीठ घालून त्या पाण्याने आंघोळ करणे फायदेशीर आहे. बाधित भागावर पेट्रोलियम जेली लावल्यानेही दिलासा मिळतो. दुसरं, पावसाळ्याच्या दिवसात संक्रमण होणार नाही याची काळजी घ्या. आपल्याला त्वचेवर काही फोड दिसल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. त्यानंतर आहे, बाधित भागाला थंड पाण्याने स्वच्छ धुवा किंवा त्या त्या भागात थंड पाण्याने पुसून टाका, यामुळे वेदना कमी होण्यास मदत होते. त्यानंतर आहे बेकिंग पावडर. बेकिंग सोड्यात थोडे पाणी घालून पेस्ट बनवा आणि बाधित भागावर लावा. त्यानंतर आहे, नागिन झाल्यास त्या जागेवर मलई किंवा लोशन लावणे देखील फायदेशीर आहे. विशेषतः क्रीम किंवा कॅप्सिसिन असलेले लोशन वापरा, यामुळे सूज आणि वेदना कमी होते. त्यानंतर आहे, ताज्या दुर्वा आणि हातसडीचा साधा भिजलेला तांदूळ एकत्र करून मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यावी आणि नागिन झालेल्या जागेवर 4 वेळा लावावी दिवसातून. त्याने आग होणे एकदम कमी होते. त्याचबरोबर पोटात थंडावा यावा म्हणून गोड दह्याचे ताक मऊ भाताबरोबर खावे. जेव्हा नागिन होते तेव्हा त्वचेवर लावण्यासाठी मध हा सर्वात प्रभावी घरगुती उपचारांपैकी एक आहे. अभ्यासानुसार असे आढळले आहे की मधात बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे यातील अँटीव्हायरल गुणधर्मामुळे नागिनसारख्या रोगांसाठी स्वस्त आणि सहजपणे घरगुती उपचारांचा हा पर्याय आहे. फक्त बाधित भागावर मधाचा पातळ थर लावा आणि काही तास तसंच ठेवावा.
त्यानंतर आहे जास्वंदाचं फूल. हाही नागिनासाठी सहज आणि स्वस्त घरगुती उपचार आहे. काही पाण्याच्या थेंबांमध्ये जास्वंदीच्या फुलांच्या पाकळ्यांची बारीक पेस्ट बनवून नागिन बाधित भागावर लावावी. आणि त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे, नागिन या आजारावर एव्हिक्लोव्हिर नावाचे टॅबलेट मेडिकल स्टोअरमध्ये मिळतात. एसिव्हिर 400 या गोळ्या दिवसातून 3 वेळास घ्यावेत. हे सर्वात चांगलं औषध आहे. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. सर्वांना ताबडतोब फरक पडला. त्यानंतर नागिन ज्या जागून सुरू झाली आहे तेथून तिचे इन्फेक्शन गोल वर्तुळ पूर्ण करणार नाही, हे सुद्धा गरजेचं आहे. तसेच डोळ्याजवळ नागिन झाली असेल तर फार काळजी घेणं गरजेचं आहे. अर्थात याबरोबरच वरिष्ठ डॉक्टरांनी सांगितलेल्या औषध उपचार चालूच ठेवावे. तर तुम्हाला कळायला असेल की आपण कोणकोणते घरगुती उपाय करू शकतो नागिन या आजारावरती. अजून एक मित्रांनो, जर तुम्ही नागिन या विषयावरचा डिटेलवरचा व्हिडिओ जर तुम्ही आमचा मिस केला असेल तर तुम्ही ह्या आय बटनवरती क्लिक करा. ह्या आय बटनवरती तुम्हाला नागिनवरचे लक्षणे, त्याचे उपचार अजून काय काय आहेत, कोणकोणती तुम्हाला काळजी घ्यावी लागेल, हा जर तुम्ही व्हिडिओ मिस केला असेल तर ह्या आय बटनवरती क्लिक करा. ह्या व्हिडिओला 70,000 पेक्षा पण जास्त लोकांनी बघितलेला आहे. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.